सकाळपासून 100 वेळा मोबाईल चेक करून झाला, पण प्रीतीचा काहीच मेसेज नव्हता. लास्ट सीन ऑनलाईन पण बंद करून ठेवले होते. मी काही कोणी मनकवडा नव्हतो, पण समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला अदृश्य अशा व्हेव्ज मिळत असतातच ना. गाडीवर प्रीतीने फिर मोहब्बतचं ऐकवलेले गाणे, घरी जाताना मला दुसरी नेहा व्हायचं नाही असं प्रीती म्हणाली होती, त्याचा अर्थ काय असू शकत होता आणि नेहाच्या घरी समशेर म्हणाला होता ते अनेक वेडेवाकडे तुकडे एकत्र जोडून मी त्याचं चित्र बनवून पाहत होतो, पण त्यावरून स्पष्ट अर्थबोध होत नव्हता. कदाचित हे सगळे माझ्या मनाचेच खेळ होते. प्रीती, प्लीज, प्लीज ऑनलाईन ये ना. मी अगदी मनापासून याचना करत होतो. जणू काही माझ्या मनाचा आवाज तिला ऐकू जाणार होता. अगर तुम किसी चीज को दिल से चाहो तो पुरी कायनात वगैरे सारखे फिल्मी डायलॉग डोक्यात पिंगा घालत होते. Tarun, please come to my cabin. Murali माझ्या मॅनेजरचा मेसेज स्क्रीनवर झळकला. मुरली माझ्या मॅनेजरचा मेसेज स्क्रीनवर झळकला. बहुतेक अजून कुठलातरी कस्टमर इश्यू असणार आणि बहुधा नेमका माझ्याच कोडमधला असणार. असले आत्मघातकी विचार घेऊनच मी त्याच्या कॅबिनमध्ये गेलो. हे मुरली. चेहऱ्यावर उसणी हास्य आणत मी म्हणालो. Hi Tarun, please come, please come. हसतच मुरली म्हणाला. मॅनेजर हसतोय म्हणजे निदान कस्टमरसंबंधी तरी नक्कीच काही नसावं, असा एक सुखद विचार आला, पण तो क्षणभरच. कारण मॅनेजरचे हसणे हे सुखद कमी आणि त्रासदायक अधिकच असते याचा वारंवार प्रत्येक IT मधील प्रत्येकाने एकदा तरी घेतला असणारच. Tell me Murali. Tarun, आपण ते कॅम्पस इंटरव्ह्यू केले होते ना? 7 ते 8 जण सिलेक्ट केले होते. हम्म. ॲक्च्युअली आपण डिसेंबरमध्ये त्यांचं जॉईनिंग प्लॅन केले होते, पण तो प्रोजेक्ट साईन झालाय आणि लगेच काम सुरू करायचं आहे. डेट्स प्री पोन झाल्यात. Oh, good for us. आपल्याकडे पण थोडी बॅड स्ट्रेंथ आहे, निदान बिलिंग चालू होईल. Yes, you are right. So त्यांना ऑन बोर्ड करायचं आहे. तुला बंगलोरला जावं लागेल. तुला आर्किटेक्चर चांगलं माहिती आहे आणि शिवाय टेक्निकल नॉलेजपण. मी जाऊ? पण आपण नेहमी ट्रेनीजना बोलावतो ना इकडे? हो, but you know We are low on budget. Drawing freeze केलंय सगळं. लकीली तुझं अप्रूव्हल मिळालं. पण मुरली? I am already allotted, don't worry. I will ask Vinny to take care of it. किती दिवस जायचं आहे? जस्ट 3 डेज. त्यांना थोडं ब्रीफ कर, थोडे points they, so that they can get started. बाकी आपण कॉन्फ कॉलने मॅनेज करू. कधी जायचं आहे? उद्या सकाळी. मी लीनाला फ्लाईट बुक करायला सांगितले आहे आणि तिकडची ॲडमिन तुझं हॉटेल बुकिंग संध्याकाळपर्यंत मेल करेल. हो किंवा नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता आणि दुसरा कुठलाच ऑप्शनही माझ्याकडे नव्हता. डेस्कवर आल्यावर परत मी व्हॉट्सअॅप चेक केलं. कदाचित 135 व्यांदा वगैरे सगळे ग्रुप मी म्यूट करून टाकले होते. मला आता कुणाचेच मेसेज नको होते. फक्त एकीचा सोडला तर. पण तोही नव्हता. प्रीतीला सांगावं का बंगलोरबद्दल? एक विचार आला. पण का? कशाला? कोण आहे ती माझी आणि मी तिचा? सकाळपासून एक पण मेसेज नाही. उगाच तिला नको असेल तर आपण कशाला तिच्यावर लादायचं? पॅकिंगचं कारण सांगून ऑफिसमधून लवकरच घरी परतलो. सकाळी 7:30ची फ्लाईट होती. 6:30ला लगेच चेक इन करून लाऊंजमध्ये जाऊन बसलो. बोर्डिंगला अजून 40 मिनिटं तरी होती. प्रीतीचा काहीच मेसेज नव्हता. मला कसंही करून तिला सांगावंसं वाटत होतं मी बंगलोरला चाललो आहे. पण नको तितका इगो आड येत होता. शेवटी एक आयडिया केली. फेसबुकला check in at domestic airport करून टाकले. घड्याळाचे काटे मंद गतीने फिरत होते. सकाळची गर्दी बहुधा कॉर्पोरेट्सवाल्यांचीच होती. जो तो आपला लॅपटॉप नाहीतर स्मार्टफोनवर काही तरी करण्यात मग्न होता. प्रचंड कंटाळवाण्या क्षणानंतर शेवटी बोर्डिंग सुरू झाले. मुंगीच्या गतीने रांगेतून पुढे सरकून शेवटी काउंटरला पोहोचलो. Good morning sir. काउंटरच्या पलीकडची कन्यका म्हणाली. Good morning sir, window seat? No. Good morning sir, window seat? No. No, I mean it doesn't matter. तिने खांदे उडवून बोर्डिंग पास हातात कोंबला आणि पुढच्या गुड मॉर्निंगच्या तयारीला लागली. फ्लाईट जॅमपॅक होती. फ्लाईट अटेंडंट्स नेहमीच्या प्री फ्लाईट सेफ्टी इन्स्ट्रक्शन्सच्या व्हिज्युअल्स आणि डेमोसाठी तयार होत होत्या. मी जागेवर जाऊन बसलो. पाचएक मिनिटांमध्ये नेहमीचेच बोअरिंग डेमो सुरू झाले. Location of safety exits, use of seat belts, oxygen mask, location and use of life vests and life rafts. इतक्यात माझा मोबाईल फोन किणकिणला. प्रीतीचा फोन. मी जवळजवळ जागेवरून उडालोच. हाय तरुण. हे काय डोमेस्टिक एअरपोर्ट? हम्म, ॲक्च्युअली बंगलोरला चाललो आहे. कशाला? ऑफिसचे काम आहे थोडं. ओह, किती दिवस? 3 दिवस. 3 दिवस? प्रीती जवळजवळ ओरडतच म्हणाली. हो का? नाही म्हणजे तू काही बोलला नाहीस? सगळा निरर्थक संताप जागा झाला होता. कुणाला सांगू? निर्जीव व्हॉट्सअॅपला? का सांगू? कोण तू माझी? आणि मी तरी कोण? पण भावनांना आवर घातला. हो म्हणजे अचानकच ठरलंय काल. Sir, please switch off your mobile phone. एक फ्लाईट अटेंडंटने जवळ येऊन सूचना केली. एव्हाना डेमो संपले होते आणि I am your captain so and so speaking सुरू होते. बाहेरचे वातावरण, तापमान, किती वाजले, किती वाजता पोचणार वगैरे वगैरे. सॉरी, त्या दिवशी मी अशी अचानकच निघून गेले. प्रीती बोलत होती. Sir, please switch off. दुसरी बया टपकली. फ्लाईट टेक ऑफसाठी साईडची धावपट्टी ओलांडून मुख्य धावपट्टीवर येत होती. शिट, प्रीतीला आत्ताच फोन करायचा होता का? आणि हे पण अगदी वेळेवर टेक ऑफ. तरुण, काय झालं? काही बोलत का नाहीस? तरुण, काय झालं? काही बोलत का नाहीस? अगं, फ्लाईट टेक ऑफ होतेय. फोन बंद करावा लागेल. ओ, ठीक आहे. मग दुपारी बोलू आपण. दुपारी? अगं, 10 मिनिटांत होईल फोन चालू परत. अरे, मी आता घराच्या बाहेर येऊन बोलतेय. घरी कुठे बोलू? आई विचारेल ना, सकाळी सकाळी कोणाशी बोलतेय आणि तुझी अजून ओळख नाही कोणाशी? कोण तरुण? काय करतो वगैरे वगैरे प्रश्न चालू होतील. ओह.
Sir, may I request you to please, I am switching my phone. Just a minute. जवळजवळ ओरडतच मी म्हणालो. एक विचित्र कटाक्ष टाकून ती हवाई सुंदरी निघून गेली. तरुण, What happened? तरुण, व्हॉट्सॲप चालू असेल का? त्यावर बोलू शकेन मी. Cool, best idea. चालेल, फोन ऑन केला की करतो. चल बाय. करतो फोन बंद. असला संताप आला होता त्या फ्लाईट अटेंडंटचा, पण अर्थात त्याचाही नाईलाज होता. डोक्यावरच्या पट्टीवर सीट बेल्टची खूण चमकली आणि क्षणार्धात विमानाने वेग पकडला. 10 ते 15 मिनिटं बेचैन करणारी होती. Thank you for your patience. You can now use your phones, laptops. पुढचं ऐकायची गरजच नव्हती. पटकन मोबाईल डाटा ऑन केला. कनेक्टिंगचे चक्र बराच वेळ गरगर फिरत होते आणि शेवटी नेट कनेक्ट झाले. हाय. पटकन प्रीतीला मेसेज केला. धडधड वाढवणारी अख्खी 2 मिनिटे गेल्यावर प्रीतीचा रिप्लाय आला. हाय. हम्म, बोल, काय म्हणत होतीस? बँगलोर. काय विशेष? नथिंग यार. थोडं फ्रेशर्सना ब्रीफिंग आहे 3 दिवस. मस्त ना, तेवढाच रिफ्रेशिंग चेंज. तुला प्रत्येक चेंज रिफ्रेशिंग असतो का? बाय the way, काल दिवसभर कुठे होतीस? ऑनलाईन पण दिसली नाहीस आणि लास्ट सीन पण ऑफ. कुणाशी बोलायचं नव्हतं का? बोलायचं नव्हतं नाही, बोलायचं होतं. खूप सारं. स्वतःशीच. कशासंबंधी? सोड ना, तू सांग. How is the sight outside the window? मस्त, जस्ट सनराईज होतोय. थांब, तुला फोटो पाठवतो. मी पटकन तडमडत कॅमेरा ऑन केला. विंडो सीट नसल्याने शेजारील सभ्य गृहस्थाच्या प्रायव्हसीला फाटा देऊन मोबाईल खिडकीच्या काचेजवळ धरून फोटो काढला. तो माणूस वैतागून माझ्याकडे बघत होता. तेथे काउंटरला शहाणपणा करून विंडो सीट घेतली नाही आणि आता दुसऱ्यांना त्रास देऊन फोटो काढत होतो म्हणून. फोटो अटॅच करणार त्याआधीच प्रीतीचा मेसेज आला. फोटो अटॅच करणार त्याआधीच प्रीतीचा मेसेज आला. फोटो नको पाठवू, तू सांग ना तुला सनराईज कसा दिसतो ते. बरं. मला ना बऱ्याचदा असं वाटतं की आपलं लाईफ जसं असतं ना तसंच आपल्याला जग दिसतं. म्हणजे बघ ना, मगाशी टेक ऑफ करताना आकाशात सगळे पावसाळी काळे ढग दाटले होते. खूप डिप्रेसिंग हवा होती. पण आता? आता सगळीकडे स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. काळे ढग तर मागे पडले. तो मस्त गोल्डन सूर्य बघितला ना. तर काय?
नेहाची एक फ्रेंड आहे. मी तिला पहिल्यांदा भेटलो होतो ना तेव्हा तिने कानामध्ये एक मस्त डायमंडच्या रिंग्स घातल्या होत्या. सूर्याच्या प्रकाशात इतक्या मस्त ग्लिटर व्हायच्या ना, मला त्याचीच आठवण आली. ओह, कोण फ्रेंड रे? मी ओळखते का तिला? मी अर्थात प्रीतीबद्दलच बोलत होतो. तिचे ते स्पार्कलिंग इयर रिंग्स मला अजूनही जशाच्या तशा आठवत होत्या आणि बहुधा प्रीतीला नक्कीच कळलं होतं की मी तिच्याबद्दलच बोलतो आहे. ओळखत असावीत. खूप क्यूट आहे ती. मी क्षणभर थांबलो. काय बोलून गेलो मी हे इतक्यात? मी नको होतं का असं बोलायला, असं वाटून गेलं. ओह, मग तर मला भेटलंच पाहिजे. काय नाव आहे काय तिचं? काय नाव आहे काय तिचं? माहीत नाही गं, पण तिचं नाव तिच्यासारखंच गोड असणार हे नक्की. सापडेल. कोण होती ती ते सापडेल. नेहाला ना जास्ती क्लोज फ्रेंड नव्हत्या, सो सापडली की तिचं नाव सांगेन तुला नक्की. पाहिजे तर ओळख पण करून देईन. ओके? मला हा इनडायरेक्टली बोलण्याचा मस्त मार्ग सापडला होता. मनातले सगळे विचार ह्या मार्गाने काढायचा चान्सही सोडणार नव्हतो. प्लीज, नक्की. मला ना तिच्याशी खूप बोलावंसं वाटतं. काय कशावर माहीत नाही. काय कशावर माहीत नाही. काय प्रेमात वगैरे पडलास की काय तिच्या? काय प्रेमात वगैरे पडलास की काय तिच्या? प्रेम? किती विचित्र भावना आहे नाही ह्या दोन शब्दांत. कधी कधी वाटतं दोन दोन वर्षं एकत्र राहूनही ज्याला प्रेम म्हणतात ते वाटलंच नाही आणि 2 मिनिटांच्या भेटीतसुद्धा प्रेमाचा तो सुखद अनुभव मनाला स्पर्शून जातो. असं असतं का गं लव्ह ॲट फर्स्ट साईट? मला नाही माहिती. पण तुला तरी असं का वाटतं आहे की तुला जे तिच्याबद्दल वाटतं आहे ते प्रेमच आहे? कशावरून? 2 वर्षांनी तुला अजून दुसरी कोणी भेटेल आणि तू परत तिच्या प्रेमात पडशील. 2 वर्षांनी तुला अजून दुसरी कोणी भेटेल आणि तू परत तिच्या प्रेमात पडशील. ए प्लीज, मी काय फ्लॅट वाटलो का तुला? नाही तसं नाही, पण नेहाच्या लग्नाला कसाबसा एक महिना झाला आणि आता तू म्हणतो आहेस प्रीती. माझं नेहावर प्रेम नव्हतं गं. काय? काय बोलतो आहेस तू तरुण? म्हणजे तू नेहाला काय फसवत होतास का? 10 वेळा I love you म्हणायचा ना तिला?
10 वेळा I love you म्हणायचा ना तिला? I mean, प्रेम होतं पण तसं नव्हतं. तसं? प्रेमाचे पण असे प्रकार असतात का Tarun? You are too much. अगं म्हणजे मला असं कधी तिच्याशी लग्न करावं, तिच्याबरोबर आपलं आयुष्य घालवावं वगैरे असं कधी वाटलंच नाही. कदाचित त्याला कारण म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच ते मनात ठेवलं होतं. Anyways, it's complicated. आपण दुसरं काही तरी बोलूयात का? तरुण, हे खूप महत्त्वाचं आहे. तरुण, हे खूप महत्त्वाचं आहे. I know Preeti, but this is not the time, not on chat. Maybe प्रत्यक्ष भेटलो तर? हम्म. काही क्षण शांततेत गेले. काय झालं? परत स्वतःशी संवाद वगैरे चालू केलास का? ती शांतता मला सहन होईना. तो तर चालूच आहे तरुण. घनगंभीर युद्ध चालू आहे. बरं ते सोड, कधी पोहोचशील? अजून 20 मिनिटं. डायरेक्ट ऑफिसलाच जाणार आहे आधी. ओह, चल मी जाते आवरायला. कॉलेज आहे माझं. ऑलराईट. जमलं तर दुपारी भेटू, नाहीतर रात्री वेळ असेल तर. शुअर, मी राहीन ऑनलाईन. पण फोनवर बोलता येणार नाही रात्री. I hope you understand. No problem. Tarun, take care. I will Preeti, and you too. जास्ती विचार नको करूस. Bye Tarun. Bye. Bye Tarun, bye. फ्लाईटचा तो दीड तास कधी गेला कळलंच नाही. सगळं काही बदलून गेल्यासारखं वाटत होतं. Preeti was again just a message away. एक प्रकारचा आत्मविश्वास मिळाला आणि बंगलोरच्या धावपट्टीवर उतरणाऱ्या विमानातच स्वतःशीच पुटपुटलो, गुड मॉर्निंग बंगळुरू. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी येणारी प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.